हरिओम. माझं नाव आरती वीरा सावले, लक्ष्मीनगर उपासना केंद्र, नागपूर. आपल्या सगळ्यांनाच बापूंचे अनेक अनुभव आलेले असतात, तसेच मलाही अनेक अनुभव आलेले आहेत. त्यातलाच आज एक अनुभव मी इथे सांगणार आहे. आपल्या अभंगांमधली एक ओळ आहे की पादुका म्हणू या कैशा दिसती चक्रपाणी उभे. आणि आपल्याला बापू वेळोवेळी पितृवचनातून सांगतच असतात की तुम्ही माझ्याशी बोलत राहा, माझ्याशी संवाद साधत राहा, मी सतत तुमच्यासोबत असतो आणि मला तुमच्या सगळ्या गोष्टी कळतात, मी तुमचं ऐकतच असतो. त्यातलाच हा आलेला एक माझा अनुभव आहे. खूप वर्षापूर्वी मी लहान असताना बडोद्याला राहत होते, गुजरातला. तर आपल्याकडे आत्ता जसं सप्तसंघ आहे ना, तसं पूर्वी आपल्या केंद्रांमध्ये प्रमुख सेवक असायचे. तर तिकडले प्रमुख सेवक श्रीकांतसिंह राजे आणि त्यांच्या पत्नी नीलावीरा राजे यांना काही कामानिमित्ताने जर मुंबईला जावं लागलं तर म्हणजे पादुकांची पूजा कशी होणार, म्हणून मग त्यांनी माझ्या बाबांना एकदा विचारलं होतं की आरतीला तुम्ही माझ्याकडे पाठवाल का झोपायला, म्हणजे मग सकाळी पादुकांची पूजा करता येईल. तर माझे बाबा हो म्हणाले होते की ठीक आहे. पण मग आता मी तेव्हा लहान होते, मग रात्री एकटी कशी झोपणार त्यांच्या घरी, म्हणून मग माझी एक शेजारी राहत होती, ती पण बापू भक्त, तर तिला विचारलं, स्मिता वीरा, तर ती पण हो म्हणाली आणि तिचीही आई हो म्हणाली. तर असं करता करता आम्ही दोघेजणी रात्री त्यांच्या घरी झोपायला जायला लागलो. सकाळी उठून आंघोळ पाणी करून, देवाची पूजा वगैरे करून, पादुकांची पूजा करून आम्ही आमचा रोजचं नित्यक्रम चालू करायचो की मी माझ्या शाळेत जायचे आणि ती तिच्या कामाला. असं करता करताना एके दिवशी हा आमचा रोजचा नित्य नियम असायचा की श्रीकांत सिंह इथे नसले, बडोद्याला नसले, मुंबईला गेले असले काही कामानिमित्ताने, तर आम्ही दोघी रात्री तिकडे झोपायला जायचो, सकाळी उठायचं, पादुकांची देवाची पूजा करायचो आणि आणि आमचं आमचं रुटीन सुरू व्हायचं. एके दिवशी असं झालं की आम्हाला सकाळी दोघींनाही उठायला खूप उशीर झाला. त्यामुळे आणि आपण सगळेच बापू भक्त कुठेही बाहेर पडताना पादुका आहे तर मग आपण पादुकांना नमस्कार केल्याशिवाय तिथून आपण बाहेर पडत नाही. त्यामुळे आम्ही दोघीजणी तिथे गेलो आणि जर आम्ही पूजा, आंघोळी आणि हे सगळं करत बसलो असतो तर मला शाळेत जायला भयंकर उशीर होणार होता. त्या आणि उशीर झाल्यानंतर तिथे पनिशमेंट मिळणार शाळेत, ग्राउंडवर सगळ्यांसमोर धावावं लागणार आणि हे सगळं टाळण्यासाठी माझ्या मनात आलं की आज आपण पूजा नाही करूया आणि पूजा जर नाही केली तर मी वेळेत शाळेत पोहोचू शकते. त्यामुळे त्यामुळे मी तिथे दर्शनाला गेले घरातून निघताना बापूंच्या, आणि पादुकांवरती डोकं ठेवलं आणि डोकं ठेवून माझ्या मनातून सहज निघालं की बापूराय आज खूप उशीर झालेला आहे शाळेत जायला, त्यामुळे आम्ही पळतो, पण आज काही पूजा करायला जमणार नाहीये, तर आज तुझी पूजा तूच करून घे, असं मी सहज बोलले बापूंना. आणि आम्ही तिथून निघालो, घर लॉक केलं, मी शाळेत गेले, ती तिच्या पुढच्या कामाला निघाली. दिवस संपला, रात्र झाली, आम्ही दोघीजणी परत तिकडे आलो की संध्याकाळी जाऊन आपण बघूया की पूजा वगैरे करू, अगदी असं तर ठेवणार नाही म्हणून मग आम्ही तिथे रात्री गेलो. आणि नियमानुसार की आपण जिथे जातोय तिथे जर बापूंचे पादुका आहेत तर मग आपण पहिला तिथे जाऊन नमस्कार करतोच, म्हणून मग रोजची सवय, त्यामुळे आम्ही पहिले नमस्कार करायला गेलो. दोघींनी पादुकांवर डोकं टेकलं आणि मी डोकं टेकल्यावर ना माझ्या कपाळाला अष्टगंध लागलं आणि ते अष्टगंध ओलं होतं. हे माझ्या लक्षात नाही आलं, पण तिने मला सांगितलं की तुझ्या कपाळाला ना अष्टगंध लागलाय, तरी माझ्या लक्षात नाही आलं. मग मी म्हटलं हां ठीक आहे. तर तिने माझ्या कपाळाला हात लावून दाखवलं की हे तुझ्या कपाळाला अष्टगंध लागलंय आणि हे अष्टगंध ओलं आहे. मग मला स्ट्राईक झालं आणि तिने मला सांगितलं की तू सकाळी बापूंना सहज बोलून गेलीस ना की तुझी पूजा तूच करून घे, म्हणून त्यांनी स्वतःची पूजा स्वतः करून घेतली, तुझे शब्द त्यांनी ऐकले. तेव्हा सरकन अंगाला काटा आला की आपण पादुकांसमोर जे बोलतोय आणि बापू वेळोवेळी आपल्याला सांगत असतात की मी तुमच्या सगळ्या गोष्टी ऐकत असतो, मला तुमचं सगळं कळत असतं, आणि त्या आपल्या प्रत्येक गोष्टीला बापू प्रतिसाद सुद्धा देत असतात. तर ह्याचा हा अनुभव मला तिथे आला. जर तिथे अष्टगंध म्हणजे मी तर दिवसभरात पूजा केली नव्हती, सकाळी पूजा केली नव्हती, ती पूजा झाली होती आदल्या दिवशी. आता आदल्या दिवशी पूजा झालेलं पूजा केलेलं अष्टगंध हे ओलं कसं असू शकतं दुसऱ्या दिवशी रात्रीपर्यंत? आपण कधीही अष्टगंध लावलं की ते दहा मिनिटात वाळतं. तर अशा तऱ्हेने बापूंनी वेळोवेळी जसं आपल्याला सांगत असतात पितृवचनातून की मी तुमच्या प्रत्येक गोष्टी ऐकत असतो, ह्याचा मला बापूंनी सुंदर अनुभव दिलेला आहे. असे आपल्या सगळ्यांनाही अनेक अनुभव बापू देतच असतात, पण त्यातला हा माझा एक अनुभव. हरिओम.